हॅलो नमस्कार, महाराजा किचन रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी घेवड्याच्या शेंगांची भाजी बनवणार आहे. चला तर सुरुवात करूया. ह्या आहेत घेवड्याच्या शेंगा. तर ह्या थंडीच्या दिवसामध्ये जास्त पाहायला भेटतील आपल्याला. ही भाजी नीट करत असताना याला आपण कडेने अशी काढून घ्यायचे आहेत आणि त्याचे दोन भाग करायचे आहेत. म्हणजे त्यामध्ये कोणता किडा वगैरे आहे का ते पाहायचं आहे, कारण बऱ्याचदा ह्या शेंगांना कीड देखील लागलेली असते भरपूर. गवारच्या भाजीसारखे आपण तोडून याचे चार भाग बनवायचे आहेत. अशी ही सर्व भाजी नीट करून घ्यायची आहे. तर या भाजीला काही ठिकाणी उसावरच्या शेंगा देखील बोलले जाते. तुमच्या भागामध्ये या भाजीला काय बोलले जाते हे कमेंट करून नक्की सांगा. हे पहा, भाजी आता आपली सर्व नीट करून झालेली आहे. यानंतर आता हिला धुवून घेऊया. पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. आता भाजीसाठी काय काय साहित्य लागते ते पाहूया. एक कांदा, अर्धा टोमॅटो घालायचा आहे. चला तर आता भाजी बनवायला सुरुवात करूया. पॅनमध्ये आपण दोन ते तीन चमचे तेल ओतायचं आहे आणि तेल गरम झाल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे आहे. जिरे तडतडल्यानंतर यामध्ये कांदा, बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा परतल्यानंतर यामध्ये टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो देखील परतवून घ्यायचा आहे. यामध्ये आता हा घेवडा घालायचा आहे. तर याच तेलामध्ये भाजी चांगली परतवून घ्यायची आहे. जेवढी तुम्ही भाजीला परतवून घ्याल तेवढी भाजी टेस्टी लागते. हळद अर्धा चमचा घालायची आहे. लाल तिखट अर्धा चमचा, गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे आणि भाजी परतवून घेऊया. त्यानंतर यामध्ये आपण गरम मसाला ओतायचा आहे एक चमचा. पुन्हा एकदा भाजीला परतवून घेऊया. मसाले करपू नये म्हणून आपण गॅसची फ्लेम लो ठेवलेली आहे. यानंतर यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे, दोन ते तीन चमचे घालायचा आहे आणि पुन्हा भाजीला परतवायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे अर्धा चमचा. भाजीमध्ये आता पाणी ॲड करायचं आहे, पण पाणी आपण थोडंच घालायचं आहे. यानंतर गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आहे आणि भाजीला चांगलं शिजू द्यायचं आहे. आता भाजीला परतवल्यानंतर यावरती आपण झाकण ठेवायचं आहे. पाच ते दहा मिनटं भाजी शिजायला लागेल. भाजी शिजली का पाहूया. तर या भाजीमध्ये थोडंसं पाणी आहे म्हणून पुन्हा एकदा आपण यावरती झाकण ठेवायचं आहे आणि पाणी आटेपर्यंत भाजीला शिजू द्यायचं आहे. हे पहा, भाजी आता आपली तयार झालेली आहे. भाजीला आता सर्व करूया. chapati bhaji आपली तयार झालेली आहे. तर ही रेसिपी आपल्यास आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाजूलाच असलेलं बेल आयकॉनचं बटन क्लिक करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या सर्व रेसिपी सर्वात प्रथम आपल्याला दिसतील. Thank you.